kama hospitalमध्ये रील्स बघण्यावरच बंदी घालण्यात आलेली आहे आणि नियमांचं उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करणार असं सुद्धा सांगितलंय. कामात अडथळा होऊ नये यासाठी हॉस्पिटल प्रशासनाने या प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. मोबाईलचा वापर शासकीय कामासाठी करण्याच्या सूचना यावेळेला करण्यात आलेल्या आहेत.
सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि याच सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये रील्स आणि शॉर्ट व्हिडिओ पाहणं नेटकऱ्यांना खूप पसंतीचं असतं, परंतु हेच व्हिडिओ पाहताना अनेक वेळ वाया जातो. याचसाठी मुंबईतील नामांकित असे असलेल्या kama hospitalमध्ये एक फतवा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा जी आर देखील काढण्यात आलेला आहे. तो म्हणजे हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये काम करत असताना कर्मचारी, अधिकारी, त्यासोबतच सिक्युरिटी यांना हे मोबाईल वापरणं आता बंधनकारक केलेलं आहे. ते म्हणजे फक्त या ठिकाणी शासकीय काम असेल किंवा या ठिकाणी जे कामापुरतंच मोबाईल वापरण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आजकाल नेटकरी आहेत तर ते मोबाईलवरती वेळ घालवण्यासाठी रील्स आहेत तसेच शॉर्ट्स व्हिडिओ पाहण्यामध्ये आपला वेळ घालवत असतात, परंतु यामुळे महत्त्वाची कामं आहेत तर ती देखील रखडली जातात. kama hospitalमध्ये देखील असंच प्रकरण काहीसं पुढे आल्याच्या नंतर नामांकित अशा या हॉस्पिटलमध्ये ही जी नियमावली आहे ती जारी करण्यात आलेली आहे. रील्स बनवू नयेत आणि बघूही नयेत असं kama hospitalचा जो फतवा आहे तो काढण्यात आलेला आहे. यातच रुग्णालयाचा मोबाईल वापर हा शासकीय कामांसाठीच करण्यात यावा असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नक्कीच पाहायचं झालं तर आजकालच्या जमान्यात मोठ्या प्रमाणात मोबाईलचा वापर हा होत असतो, त्यातच रील्स, शॉर्ट्स व्हिडिओ याचा देखील मोठ्या प्रमाणात जमाना आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टींवरती हे बघण्यावरती बंधनकारक आणि कुठेतरी बंधन घालणं गरजेचं असताना kama hospitalमधून अशा प्रकारची नियमावली आहे ती आता जारी करण्यात आलेली आहे. व्हिडिओ कुणाल तांबेसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.